नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल खांडोळीची भाजी कशी बनवायची हेच बघणार आहोत. भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हरभरा डाळ, कांदा, खोबरं, हळद, कोथिंबीर, लाल तिखट, मसाला, जिरे, धने, मीठ, धने पावडर, कढीपत्ता, काजू, अद्रक, लसूण, खोबरं, कांदा, धिरडे बनवण्यासाठी बेसन, मोहरी, हिंग आणि रात्रभर भिजत ठेवलेली खसखस. आमटी बनवण्यासाठी हे सर्व साहित्य मी भाजून घेते. मसाल्याची भाजी बनवण्यासाठी खोबरं, कांदा, जिरं, धने, काजू हे सर्व भाजून घेतले आणि मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे. हा मिक्सर केलेला मसाला एका वाटीत काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण वाटून घेते. हरभऱ्याची डाळ पण वाटून घेतली, आता ती काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये खसखस पण <clears throat> वाटून घेते. खसखस पण अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे. आता धिरडे बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतले. बेसनामध्ये थोडं मीठ, थोडी हळद, थोडी कोथिंबीर मिक्स करून घेते आणि धिरडे बनतील अशा पद्धतीने भिजवून घेते. भिजवून घेतले, आता 10 मिनटं झाकण ठेवते. आधी मसाल्याची रस्सा भाजी बनवून घेते. कढईमध्ये तेल टाकते. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. मोहरी छान तडतडले की कढीपत्ता टाकते. त्यानंतर पेस्ट केलेला मसाला टाकते. मसाला छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. छान मसाल्याला तेल सुटले. आता थोडं जिरे पावडर, थोडी हळद, थोडा मसाला, थोडा लाल तिखट, थोडा सब्जी मसाला हे टाकून छान मिक्स करून घेते. तेलामध्येच मसाला छान होऊ द्यायचा आहे. त्यानंतर खसखस टाकून घेते थोडीशी. मसाला छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवल्यामुळे तेलामध्ये छान मसाला होतो. आता आपल्याला जेवढी पातळ भाजी पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये कधी पण गरमच पाणी टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान उकळी काढून घेऊया. भाजीला छान उकळी आली आहे. तर रेडी आहे आपली भाजी. आता खांडोळी बनवण्यासाठी लागणारं सारण बनवून घेऊया. कढई तापल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. तेलनंतर मोहरी छान तळतळल्यानंतर जिरं टाकायचं आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा छान लालसर होऊ देऊ.
कांदा छान लाल झाला आहे. आता त्यामध्ये थोडीशी हिंग घालूया. थोडी हिंग, थोडंसं लाल तिखट, थोडी हळद, थोडंसं धने पावडर, थोडासा सब्जी मसाला आणि आपण मसाल्याची जी रस्सा भाजी बनवली त्याच्यासाठी बनवलेला थोडासा मसाला टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. मसाला छान होऊ द्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेलं थोडंसं खोबरं टाकूया. हे पण तेलामध्ये छान झाल्यानंतर बारीक केलेली खसखस टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सर केलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेऊया आणि कोथिंबीर, मीठ हे सगळं टाकून छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून वाफेवरती होऊ द्यायचे. आता सारण बनवून झाले. आता धिरडे बनवून घेऊया. धिरडे बनवण्यासाठी तव्याला तेल लावून घेतले आणि अशा पद्धतीने धिरडं बनवून घेते. धिरडं छान झाल्यानंतर त्यावरती सारण बनवून घेतले ते सारण टाकून घेते. सर्व धिरड्यावरती अशा पद्धतीने सारण टाकून घ्यायचं आहे आणि याला फोल्ड करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचं आहे. तर रेडी आहे आपली खांडोळी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व धिरडे बनवून घेते. सर्व धिरडे बनवून घेतलेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खांडोळी कट करून घेते. अशा पद्धतीने सर्व खांडोळ्या कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व खांडोळ्या कट करून घेतल्या. तर अशा पद्धतीने रेडी आहे आपली विदर्भ स्पेशल खांडोळीची भाजी. बनवायला थोडी अवघड आहे पण खायला एकदम भन्नाट लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.